आज या ठिकाणी चैतन गालिंदे आणि Yogesh Mahadik वारंवार रेणुका नगर फलटण रोड याचा पाठपुरावा करत आहेत. मग बघायला गेलं तर नगरपालिका त्या ठिकाणी प्रत्येक म्हणजे जो काही कर असतो, मग घरपट्टी असू द्या, पाणीपट्टी असू द्या, ही पूर्णपणे कर घेऊनही त्या लोकांना कुठल्याही सुखसुविधा देत नाहीत. आज आपण त्याबद्दल पाठपुरावा केला आहे, तर काय सांगाल त्या पाठपुराव्याबद्दल? नक्की आतापर्यंत अशीच दुरावस्था काय आहे?
आज आम्ही 2019पासून नगरपालिकेमध्ये वारंवार पाठपुरावा करून सुद्धा बांधकाम विभागाचे संजय सोनवणे यांच्याकडे गेल्यानंतर ड्रेनेज लाईन, अंतर्गत रस्ते त्यांना विचारल्यानंतर ते नुसतं काय म्हणतात, आम्ही करू, आम्ही करू, मंजूर झालेला आहे, पुण्याला पाठवलेलं एवढं सांगतात. आणि परत वेगवेगळे असे कारणं देतात. मी सुद्धा पुण्याला गेलतो, पाऊस आला, मग 200-250 गाड्या लागलेल्या, मग मी तिथनं चालत आलो, मी कुणाला सांगणार? हे असे कारणं उडाउडवीचे जबाबदारी अधिकारी देतात. आणि रेणुका नगर मुल्ला वस्तीमध्ये 2019पासून आम्ही पाठपुरावा करतो, पण तिथं काही सोयीसुविधा आणखी लोकांना मिळाली नाही. आणि वारंवार तिथं ड्रेनेज लाईन जुनी आहे, ती एक फुट अर्धा अर्धा फुटाची जी ड्रेनेज लाईन आहे ती सारखी तुंबते. आणि आम्ही तक्रारी अर्ज पण देतोय त्या ड्रेनेज लाईन बदला म्हणून, पण तिथं काय दुर्लक्ष करतात. घरपट्टी तर वसूल करतात. आम्ही घरपट्टी भरायला गेलो, सीओला पण आम्ही 4-5 वेळा भेटलेलो आहे, घरपट्टी कमी करा. तर सीओ काय म्हणतात, असं जे काय 100 रुपये घरपट्टी वाढून आलेलं आहे, आपण ड्रेनेज लाईन करून घेऊ, 4-5 दिवसात मार्गी लागेल. तर तिथं जाणून बुजून सीओ साहेब दुर्लक्ष करतात.
चेतन भैया, आपणही त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे, तर आपल्याला काय यश आलं त्याच्यामध्ये व काय अडचणी निर्माण झाल्या?
जाणून बुजून बारामती नगरपालिकेचे सीओ हे दलित वस्तीकडे, जो दलित वस्तीकडे येणारा निधी आहे ह्याच्याकडे तो जाणून बुजून पूर्वग्रह दूषित भावनेने हे दुर्लक्ष करतात आणि वारंवार त्यांना सांगितल्यानंतर सुद्धा 1-2 दिवसात करतो अशी उत्तरं देतात. पण आज तागायतपर्यंत तेथे काही काम झालेलं नाही आहे. तरी त्यांनी काम करण्यासाठी जे काय करायचं आहे त्या पद्धतीने आम्ही आता आंदोलनाचा इशारा त्यांना देत आहे.
पण आपण बऱ्याचदा तिथं शिवनाही भेटलात, शिवननी आपल्याला की काम करतो म्हणून सांगितलं, त्याच्याबद्दल काय आपलं मत आहे की बाबा शिवनी खरंच कामं केलेत का?
नाही, आज तागायत तर काहीच काम केलं नाही त्यांनी. 2019पासून योगेश भाई यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं मोठ्या प्रमाणात म्हणजे तिथं हे असेल, ड्रेनेज लाईन असेल, परत नंतरनी रस्त्याचं काम असेल, रस्ता तर अजून तिथं नाही आहेच. काय लोकांची अशी दुरावस्था होते. पाऊस आता पावसाळा चालू झाला आहे, पावसाळ्या काळामध्ये लोकांची एकदम दुरावस्था होते. अक्षरशः लोकांची तिथं घरांचे म्हणजे घरात पाणी शिरतं चिखलाचं सगळं. आणि का हा पूर्ण कर घरपट्टीमध्ये सर्व प्रकारचे कर असतात, तो सगळा कर पूर्णपणे घेत असतं, तरीसुद्धा आज तागायतपर्यंत त्यांनी तिथला विकास काही केलेला नाही. केवळ आणि केवळ दलित वस्ती असल्यामुळे आणि अल्पसंख्याक लोक तिथं राहत असल्यामुळे त्या वस्तीकडे दुर्लक्ष केलं जात आहे.
आणि अंतर्गत रस्तेसुद्धा 2017मध्ये मंजूर झालेला आहे. त्यांनी कागदपत्र दाखवतात, आम्ही रस्ता केलेला आहे. आणि अंतर्गत मुल्ला वस्ती आहे तिथं दोन लाईनी मंजूर झालेल्या आहेत अंतर्गत कॉन्क्रीट करून, पण ती काय आणखीन काय प्रत्यक्षात रस्ता झालेला नाही आणि कागदपत्रात अगोदर रस्ता झालेला आहे. मग रस्ता गेला कुठं?